त्यांच्या मायेच्या छायेत नव्हते जाती धर्म, त्यांच्या मायेच्या छायेत नव्हते जाती धर्म, सर्व समभाव हेच त्यांचे कर्म, सर्व समभाव हेच त्यांचे कर्म.
अश्विनी छान बोलायला.
त्यांच्या राज्यात होती सुखी सारी प्रजा, त्यांच्या राज्यात होती सुखी सारी प्रजा. धन्य धन्य त्या जिजाऊ माता, धन्य धन्य त्या जिजाऊ माता. जय जिजाऊ. ज्यांच्या चरणाची धूळ कुंकवाच्या करड्यात घेऊन मस्तकी वाहावी अशा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ.
अरे लय मोठा झाले.
या महाराष्ट्राच्या मातीत सोन्यासारखं स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. खरं तर ज्या वयात बाहुलीचा खेळ मांडून संसाराचा तालीम करण्यात मुलं दंग असतात, त्या वयात तलवारीची मूठ घट्ट पकडण्यात दंग असणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. त्यांनी लहानपणापासून दानपट्टा चालवणे, घोडेस्वारी, राजनीती व इतर युद्धकलेत प्रावीण्य मिळवलेच होते. पण खरं सांगायचं झालं म्हणजे राजमाता जिजाऊ या सामान्य स्त्री कदापि नव्हत्या. अहो, जिने प्रत्येक मावळ्याच्या रक्तात स्वाभिमान जागवला, जिने प्रत्येक मावळ्यात शिवाजी घडवला, जिने पत्नी म्हणून वेळोवेळी शहाजीराजांना धीर दिला, जिने शिवांच्या मातृत्वाबरोबरच गुरुतत्वही स्वीकारले, ती माता साधारण कशी? माता ही खरं तर कलावंत असते. तिने दिलेले ज्ञान एखाद्या ग्रंथापेक्षाही पवित्र व प्रभावशाली असते. आपल्या मुलाला घडवण्याची कामगिरी करत असते. तशी कामगिरी या राजमाता जिजाऊंनी केली. तिने आपल्या ज्ञानाने शिवबांना इतके प्रभावशाली केले की त्यांनी स्वराज्य निर्माण केले, स्वराज्य निर्माण केले. महाराष्ट्राचा साज तू, महाराष्ट्राचा साज तू, रणरागिणीचे रूप तू, रणरागिणीचे रूप तू, अंधारातल्या समाजासाठी तेजस्वी किरण तू, तेजस्वी किरण तू. खरं सांगायचं झालं म्हणजे तो काळच भयंकर होता. लोकांनी आदिलशाही, निजामशाही यांची चाकरी करावी व मनसोक्त वतनदार घ्यावे, वतनदार घ्यावे. आपल्या माणसाने आपल्याच माणसांची घरे लुटून जी कमाई केली तिचा हिशोब शत्रूंना सांगावा. शत्रूचे सरदार आयाबाईंची इज्जत लुटून वेशीला टांगत होते. मुलांचा निलाह डोळ्यासमोर होता. स्वातंत्र्य कशाला म्हणावे हे विसरून गेलेला समाज अत्याचार निमूटपणे सहन करत होता. शेतकऱ्यांची अवस्था महाभयंकर. पिकवावे आपण पण तंगी मात्र बादशहाने करावी, घाम गाळावा आपण पण पोट भरू नये. ही अवस्था, शेतकऱ्यांची अवस्था जिजाऊंना बघवत नव्हती. त्यांना अत्याचाराविरुद्ध लढणारा वीर पाहिजे होता. त्यासाठी त्यांना संस्कार हे तसेच पाहिजे होते, हे जिजामाता जाणून होत्या. मी तुम्हाला एका प्रसंगावरून सांगू शकते की ते संस्कार कसे होते. बहुरूच्या जहागिरीवर शहाजीराजे होते. शहाजीराजे तिकडे असताना लहानगे शिवराय पुण्यात होते, आईंसोबत जिजाऊंसोबत होते. शहाजीराजांचं पत्र आलं, मला शिवाजीला बघायचंय. जिजाऊंच्या हातात पत्र पडताच त्यांनी लहानग्या शिवरायांना, बारीक अर्ध्या वर्षाचे शिवराय गाव गाव करत बहुरूच्या दिशेने निघाले. बहुरूच्या जहागीरवर पोहोचल्यावर मोठ्या आनंदात स्वागत झालं. बापाची आणि पोराची भेट झाली. शिवाजी महाराजांची आणि शहाजीराजांची भेट झाली. शहाजीराजांनी नाही नाही ते दाखवलं. दिवस संध्याकाळची वेळ होती. शिवाजी महाराजांची झोपण्याची वेळ होती. म्हणून जिजामातांनी सांगितलं की म्हणे जा, शिवाजी कुठे त्याला बोलवून आण, त्याची झोपण्याची वेळ झाली आहे. ते सरदार जेवढ्या वेगाने गेला तेवढ्याच वेगाने परतला आणि म्हणाला, मासाहेब, आऊसाहेब, राष्ट्रमाता, आपले शिवाजी महाराज त्यांच्या बापाच्या खोलीच्या बगलच्या खोलीत एक स्त्री पायचाल म्हणून नाचते, तिला सर्वजण बघतायत. आपले शिवाजी महाराज सुद्धा तिलाच बघतायत. वीरकन्या वीरपत्नी, वीरकन्या वीरपत्नी जिजाऊ माता, त्यांच्या उदरी जन्माला आला महाराष्ट्राचा भाग्यविधाता, महाराष्ट्राचा भाग्यविधाता. आता एवढी वर्ष झाली तरी मला तुम्हाला अलीकडच्या काळात जे प्रसंग घडला आहे ते सांगावं असं वाटतंय. इटलीचे पंतप्रधान भारत भेटीसाठी आले होते, तेव्हा त्यांना काहीसा प्रश्न विचारला गेला, तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहल बघायचंय की सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पल बघायचंय? तेव्हा ते म्हणाले, मला हे दोन्ही नकोत, मला ना ज्या देशात राज्यांचा इतिहास शिकवला जातो ना त्या राज्याचा रायगड बघायचा आहे. तेव्हा ते सर्व काही सल्ला सोडून रायगड बघायला गेले. म्हणून म्हणावं असं वाटते की ज्या मातीत जन्म घ्यावा त्या मातीचा रंग सावळा आहे, ज्या मातीत जन्म घ्यावा त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते की मी शिवरायांचा मावळा आहे, मी शिवरायांचा मावळा आहे. अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही, त्याची गय केली जाणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, नाव तुमचे न मिटणार. धन्यवाद.